नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित ग्रेट पुस्तकांची भेट या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रहो, आज दिनांक चोवीस मार्च, होलिकोत्सवाचा सण. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याच्या परंपरा आणि पद्धती वेगवेगळ्या, पण तितक्याच खास आणि आकर्षक. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असेही म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला, याला शिवशिमगासुद्धा म्हटले जाते. दुष्ट प्रवृत्ती, वाईट, अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे, हा या सणामागचा मुख्य उद्देश. विकार, विखार व काळोखाचे दमन आणि तेजस्वितेच्या प्रतिकृपातील अग्नीला नमन हा आजच्या दिवशीचा विशेष. म्हणून सर्वप्रथम सगळ्यांना होलिकोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या विशेष दिवशी आपल्या मनातील हताशता आणि निराशा यांच्या अंधारावर मात करून स्वप्न आणि यत्न या दिशेने जाण्यासाठी आपणाला प्रोत्साहित करणाऱ्या एका अवलिया महामानवाची आणि त्यांच्या अपवादात्मक जीवनप्रवासाची खरीखुरी गोष्ट सांगणाऱ्या एका ग्रेट पुस्तकाची आपण भेट घेऊया. पुस्तक आहे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे माधुरी शानबाग यांनी मराठीत भाषांतरित केलेले आत्मचरित्र अग्निपंख. आणि या ग्रेट पुस्तकाची भेट घडवून आणणार आहे आमच्या महाविद्यालयातील बी एस सी प्रथम वर्ष वर्गात शिकणारी, प्रशासकीय अधिकारी बनण्याची इच्छा आणि क्षमता असलेली अभ्यासू, गुणी आणि होतकरू विद्यार्थिनी पूजा एकनाथ तोटेवाड. तिच्या परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल आणि अग्निपंख या पुस्तकाच्या वाचनाकडे पुन्हा एकदा वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
हॅलो फ्रेंड्स, माझं नाव पूजा एकनाथ तोटेवाड, बी एस सी फर्स्ट इयरची विद्यार्थिनी. तर आज आपण एका स्टोरीबद्दल बोलूयात. स्टोरीच्या मेन लीडची ओळख करून घेण्यापूर्वी थोडाफार बॅकग्राऊंड इन्फो सांगते मी तुम्हाला. तर इमॅजिन करा की तो काळ होता भारताला नेमकं इंडिपेंडन्स मिळालं तेव्हाचा. इंडिया आणि पाकिस्तानचं नेमकंच पार्टेशन झालं होतं. त्यानंतर डॉक्टर होमी भाभा यांसारखे बरेचसे ग्रेट फिजिसिस्ट आता या जगातच नव्हते. नंतर नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये झालेली भारत आणि चीनची वॉर, नाईन्टीन सिक्स्टी फायमध्ये झालेली भारत आणि पाकिस्तानची वॉर, आणि या सगळ्यात एकूण काय तर भारतात होती एक्स्ट्रीम पॉलिटिकल इन्स्टेबिलिटी. अशा वातावरणात जन्माला आपल्या स्टोरीचा हिरो. एक असं व्यक्तिमत्व आपल्या इंडियामध्ये घडलं ज्याने की त्याच्या अग्निपंखांनी भारताच्या सॅटेलाईट टेक्नॉलॉजीला, मिसाईल टेक्नॉलॉजीला अग्निउडान दिली.
तुम्ही ओळखलंच असेल एव्हाना की आपल्या स्टोरीचे हिरो कोण आहेत ते. नन अदर दॅन भारताचे अकरावे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सर. आणि स्टोरी आहे त्यांच्या अग्निपंख या पुस्तकाची. ही त्यांची बायो ऑटोबायोग्राफीसुद्धा आहे. तर हे पुस्तक अजून जास्त स्पेशल या कारणाने बनतं कारण की यातून अजून इम्पॉर्टंट व्यक्तींचं कॉन्ट्रीब्युशन आहे. त्या दोन इम्पॉर्टंट व्यक्ती म्हणजे एक या पुस्तकाचे सहाय्यक लेखक अरुण तिवारी, हे कलाम सरांचे दहा वर्ष कलिगसुद्धा होते, म्हणून ते कलाम सरांना खूप चांगल्या प्रकारे ओळखायचे. आणि दुसऱ्या म्हणजे या पुस्तकाचा मराठी अनुवाद करणाऱ्या अत्यंत मल्टी टॅलेंटेड अशा लेखिका माधुरी शानबाग. तर आता स्टोरीच्या सुरुवातीकडे वळूयात आपण. नाईन्टीन थर्टी वनमध्ये तमिळनाडूच्या एका छोट्याशा गावामध्ये, रामेश्वरम या गावामध्ये कलाम सरांचा जन्म होतो. तिथे एक साधं असं छोटं सिम्पल असं त्यांचं घर असतं आणि त्याच घरात राहते त्यांची एकदम ॲव्हरेज शिक्षण असलेली पण तरी पण खूपच सुजाण आणि सुसंस्कृत अशी फॅमिली त्यांची. त्यांच्या फॅमिलीचा त्यांच्यावर खूप इम्पॅक्ट असतो. त्यांच्या आई त्यांना रोज रात्री झोपताना वेगवेगळ्या विषयांवर गोष्टी सांगायच्या. त्यांच्या वडिलांकडून ते जीवनाचं तत्त्वज्ञान शिकले. या दोघांचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. पण या दोघांव्यतिरिक्तसुद्धा अशा दोन इम्पॉर्टंट व्यक्तींचा त्यांच्यावर प्रभाव होता ज्याच्यामुळे की त्यांचं व्यक्तिमत्व त्यांच्या इतर भावंडांपेक्षा वेगळं आणि अत्यंत स्वतंत्र असं घडत गेलं. या दोन इम्पॉर्टंट व्यक्ती म्हणजे एक त्यांचे भाऊजी जलालुद्दीन. जलालुद्दीन यांच्याकडून कलाम सर त्यांच्या छोट्याशा धार्मिक अशा गावाच्या पलीकडे असलेलं मोठं जग कसं होतं याची ओळख त्यांना झाली. आणि दुसरे म्हणजे त्यांचे दूरचे भाऊ शमशुद्दीन. शमशुद्दीन यांनी काय केलं तर कलाम सरांना डोळ्यांच्या भाषेवरून, चेहऱ्याच्या भाषेवरून माणसं कशी ओळखावी ते शिकवलं आणि याचा पुढे त्यांच्या करिअर लाईफमध्ये कलाम सरांना खूप फायदा झालेला. तर याच लहान वयात असताना कलाम सरांना वाचनाची सुद्धा आवड जडली. कलाम सर आपल्याला त्यांचा एक किस्सा सांगतात की एकदा काय झालं, ते जेव्हा पाचवीत होते ना, त्यांचा एक बेस्ट फ्रेंड होता रामनाथा शास्त्री नावाचा, आणि ते या रामनाथा शास्त्रीबरोबर रोज स्कूलमध्ये बसताना फर्स्ट बेंचवर बसायचे. एकदा काय होतं की एक नवीन टीचर येतात आणि ते त्यांना बघतात, तर एक ब्राह्मणाचा मुलगा एक मुसलमानाच्या मुलाबरोबर बसतोय. त्यांना हे पचतच नाही, त्यांचं जणू पित्तच खवळतं. तर हे पाहून ते काय करतात की कलाम सरांना उठवतात आणि एकदम सामाजिक पातळीनुसार लास्ट बेंचवर जाऊन बसायला सांगतात. कलाम सर आपले खूप ओबिडियंट होते, त्याच्यामुळे ते तसं ऐकतात पण जाऊन लास्ट बेंचवर बसतात. पण कलाम सरांना खूप वाईट वाटतं आणि रामनाथा शास्त्री तर त्यावेळी चक्क रडतोच. तर ते दोघं काय करतात की त्यावेळी ते ऐकतात प्रॉपर आणि नंतर घरी जाऊन त्यांच्या पॅरेंट्सना सांगतात. रामनाथा शास्त्रीचे वडील पुन्हा मग या शिक्षकांना स्वतःच्या घरी बोलवून घेतात आणि त्यांना लिटरली बजावतात की असं ॲटलिस्ट लहान मुलांच्या मनात तरी धार्मिक द्वेषाचं, सामाजिक द्वेषाचं विष नका पेरू. तर अशा प्रकारे कलाम सरांच्या मनावर लहानपणापासूनच रिलिजियस इक्वॅलिटीचे संस्कार होत गेले आणि त्यातूनच पुढे आपले अत्यंत सेक्युल सेक्युलर असे, धर्मनिरपेक्ष असे राष्ट्रपती कलाम उदयास आले.
कलाम सरांच्या बालपणात आणि त्यांच्या तारुण्यातसुद्धा त्यांच्या टीचर्सचा त्यांच्यावर खूप इम्पॅक्ट होता, खूप प्रभाव होता. मग त्यामध्ये प्राध्यापक सालो प्राध्यापक स्पॉन्डर असो किंवा मग प्राध्यापक श्रीनिवासन असो किंवा मग इयादुराई सालोमन असो, या सर्व शिक्षकांचा त्यांच्यावर खूप प्रभाव होता. त्यांचं हे सगळं बॅकग्राऊंड एवढं हायलाईट करून सांगण्याचं कारण हेच की जर कलाम सरांची ही जी फॅमिली आहे, हे शिक्षक आहेत, त्यांनी कलाम सरांना खूप सपोर्ट केलं, खूप संस्कार केले त्यांच्यावर. आणि हे जर कदाचित नसते तर कलाम सर आज कलाम सरच झाले नसते. कलाम सरांना घडवण्याचं मेन काम त्यांच्या या सगळ्या फॅमिलीने, शिक्षकांनी केलेलं. ते जर नसते तर कदाचित कलाम सर आज पण न्यूजपेपर्स विकत राहिले असते. हू नोज, त्याची शक्यता नाकारता येत नाही. तर असोत, पुढे वळूयात आपण. पुढे कलाम सरांचं फॉर्मल एज्युकेशन कंप्लीट झाल्यानंतर त्यांना करिअरच्या त्यांच्यासमोर दोन ऑप्शन्स होते, दोन संधी होत्या. एक म्हणजे भारताच्या हवाई दलामध्ये पायलट होण्याची संधी आणि दुसरीमध्ये दुसरी म्हणजे भारताच्या संरक्षण विभागामध्ये रिसर्च रिसर्च फील्डमध्ये काम करण्याची संधी. तर मित्रांनो, कलाम सरांना उडायला एवढं आवडायचं एवढं आवडायचं की त्यांना जर एव्हाना पंख असते ना तर त्यांनी केव्हाची झेप पण घेतलेली असती. तर अशात त्यांच्यासमोर पायलट होण्याची संधी होती. तर कलाम सरांनी हा पायलट बनण्याचा इंटरव्ह्यू मन लावून दिला. पण अनफॉर्च्युनेटली होतं काय की आठ जण सिलेक्ट करायचे असतात आणि कलाम सरांचा नंबर नववा येतो. कलाम सरांना खूप वाईट वाटतं, पण यातून पण ते खचत मात्र नाहीत. ज्याप्रमाणे हरिवंशराय बच्चन म्हणतात की मन का हुआ तो अच्छा और ना हुआ तो और भी अच्छा, त्याचप्रमाणे कलाम सर काय करतात की खचत नाहीत यातूनसुद्धा आणि यातून एक शिकवण घेऊन पुढे जातात आणि संरक्षण विभागाचा रिसर्चचा जो जॉब होता त्याचा इंटरव्ह्यू देतात आणि त्यात मात्र कलाम सरांची वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी म्हणून निवड होते. हाच कलाम सरांच्या लाईफचा टर्निंग पॉईंट ठरतो. इथून पुढे काय होतं की इथे काम करत असताना ते होवरक्राफ्ट नावाची आधी कधी लाईफमध्ये नावसुद्धा न ऐकलेली गोष्ट चक्क डिझाईन करतात त्यांच्या टीमबरोबर मिळून. आणि त्यांचं हेच टॅलेंट, त्यांचं हेच कॅलिबर ओळखून मग त्यांची इन्कोस्पायरमध्ये रॉकेट इंजिनियर म्हणून निवड होते. इन्कोस्पायर म्हणजे आत्ताची इस्रो बरं का, तर एवढ्या मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये त्यावेळी त्यांची निवड होते. तर स्टोरीच्या अजून तीन मेन इम्पॉर्टंट कॅरेक्टर्सबद्दल ओळख करून घेऊयात आपण. हे तीन मेन कॅरेक्टर्स म्हणजे डॉक्टर विक्रम साराभाई, डॉक्टर सतीश धवन आणि डॉक्टर ब्रह्मप्रकाश. तर हे तिघे एवढे इम्पॉर्टंट का? कारण की हे तिघे कलाम सरांचे गुरु होते. कलाम सरांचं जे करिअर लाईफ होतं ना त्यामध्ये या तिघांनी कलाम सरांना अत्यंत खूप इम्पॉर्टंट अशा टेक्निकल गोष्टी तर शिकवलाच, पण त्यापेक्षाही खूप जास्त महत्त्वाचं असलेलं नेतृत्व कौशल्य शिकवलं, म्हणजेच लीडरशिप स्किल्स शिकवल्या. याचा कलाम सरांना पुढे अजून वेगवेगळे प्रोजेक्ट्स, वेगवेगळे मोठे मोठे प्रोजेक्ट्स डिझाईन करण्यामध्ये खूप फायदा झालेला. तर डॉक्टर विक्रम साराभाई हे एक खूप दृष्टी नेते होते. त्यांनी काय केलं की इन्कोस्पायरमध्ये त्यावेळी जे तरुण संशोधक होते, तंत्रज्ञ होते, ते काम करत होते, त्यांना संपूर्ण इंडिया मेड इन इंडिया टाईपचे म्हणजे भारतातील बनवलेले रॉकेट्स बनवण्याचं एक जीवितध्येय दिलं आणि त्यातूनच पुढे रोहिणी सॅटेलाईट डेव्हलप होण्याची कल्पना पुढे आली. या रोहिणी सॅटेलाईटच्या डेव्हलपमेंटसाठी जे इन्कोस्पारमधले त्यावेळचे सायंटिस्ट होते त्यांनी अगदी मनच नाही तर जीव ओतून काम केलं. त्यांनी खूप मेहनत केली आणि जवळपास दहा एक वर्षानंतर या रोहिणी सॅटेलाईटच्या प्रत्यक्ष प्रक्षेपणाचा दिवस उजाडला. पण होतं काय अनफॉर्च्युनेटली की काहीतरी तांत्रिक अडचणी येतात आणि त्यामुळे हे रॉकेट उडत नाही. म्हणजे होतं काय की ते रॉकेट जायचं असतं आकाशात आणि ते जातं बंगालच्या उपसागरामध्ये. रॉकेट कोसळतं, मिशन कम्प्लिटली फेल होतं. कलाम सर या प्रोजेक्टचे डायरेक्टर असतात आणि त्यांना काय वाटतं की आता मीडियासमोर जी कॉन्फरन्स होईल त्यामध्ये या सगळ्या फेलियरचा आळ त्यांच्यावर येईल, पण होत असं काहीच नाही. तर काय होतं की त्यावेळचे जे इस्रोचे चेअरमॅन होते डॉक्टर सतीश धवन, ते या सगळ्या फेलियरची जबाबदारी स्वतःवर घेतात आणि त्यांच्या टीमला खूप सपोर्ट करतात. कलाम सर यातून खूप इन्स्पायर होतात आणि ते काय करतात की पुढे त्यांच्या टीमबरोबर मिळून एक वर्ष अजून झटून मेहनत करतात आणि पुढे नाईन्टीन एटीमध्ये म्हणजे नेक्स्ट इयरच या रोहिणी सॅटेलाईटचं एस एल व्ही थ्रीद्वारे यशस्वी प्रक्षेपण होतं. त्यामध्ये मात्र आता यावेळी सक्सेस जेव्हा आलेला आहे त्यांना, त्यावेळी मात्र सतीश धवन सर काय करतात की या क्रे सक्सेसचं क्रेडिट स्वतः घेत नाहीत, ते या सक्सेसचं क्रेडिट देतात कलाम सरांना आणि त्यांच्या जी काही टीम होती त्या टीमला. मित्रांनो, असा असतो एक ग्रेट लीडर. ज्यावेळी काही प्रॉब्लेम्स येतील त्यावेळी हिमालयासारखा त्याच्या टीमपुढे उभं राहील, पण ज्यावेळी सक्सेस येतं त्यावेळी मात्र त्याच्या सगळ्या टीमला सोबत घेऊन चालेल, सक्सेसचं श्रेय त्याच्या टीमबरोबर वाटून घेईल. तर सतीश धवन सरांनी अशा प्रकारे इस्रोला खूप चांगल्या प्रकारे लीड केलं आणि त्यानंतर जे डॉक्टर ब्रह्मप्रकाश होते त्यांनीसुद्धा त्यांच्या पुढच्या काळामध्ये इस्रोला खूप चांगल्या प्रकारे लीड केलं. त्याचबरोबर कलाम सरांना देखील खूप पाठिंबा दिला, सपोर्ट केलं. तर एकूण अशा प्रकारे अठरा वर्ष इस्रोमध्ये सर्व्हिस केल्याच्यानंतर, काम केल्याच्यानंतर आपले जे भारताचे संरक्षण मंत्री होते त्यांनी कलाम सरांची निवड डी आर डी ओच्या डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट लॅबोरेटरीमध्ये संचालकपदी म्हणून केली. तर ते तिथले संचालक झाल्यानंतर आणि तिथे त्यांनी, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की राईट नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये आणि सिक्स्टी फायमध्ये वॉर्स झाला होता भारतामध्ये. तर या सगळ्या वॉर्समुळे आपल्या देशाला defence point of view strong करण्याची खूप गरज होती. तर मग तशामध्ये त्या उद्देशाने I G M D पीचा प्रोजेक्ट आपल्या भारतामध्ये बनला गेला. या प्रोजेक्ट अंतर्गत खूप मोठ्या मोठ्या मिसाईल्स बनवण्याचं काम इंडियामध्ये होणार होतं. आता त्यामध्ये कोणत्या मिसाईल्स होत्या? तर पृथ्वी, आकाश, नाग, त्रिशूळ आणि अग्नी. यातलं जे अग्नी होतं ना ते स्वतः कलाम सरांचं स्वप्न होतं. आता अग्नीच एवढं महत्त्वाचं का? कारण की अग्नी हे एवढं स्ट्रॉंग मिसाईल होतं की याच्याने चक्क एका खंडावरून दुसऱ्या खंडावर, म्हणजेच एका कॉन्टिनेंटवरून दुसऱ्या कॉन्टिनेंटवर अटॅक करता येतो. तर एवढे स्ट्रॉंग मिसाईल्स त्या काळी आपल्या भारतात बनवण्याचं कारण एवढंच की आपल्या देशाला एवढं स्ट्रगल करून जे इंडिपेंडन्स मिळालं होतं ते आपल्याला प्रोटेक्ट करायचं होतं, आपल्या स्वातंत्र्याचं आपल्याला रक्षण करायचं होतं. तर यापुढे हा जो अग्नीच्या डेव्हलपमेंटचा प्रोग्राम होता की त्या त्याला बनवण्याचा जो प्रकल्प होता त्या प्रकल्पामध्ये जवळपास सहा एक वर्ष कलाम सरांनी त्यांच्या टीमबरोबर खूप मेहनत घेतली आणि त्याला सक्सेस बनवलं. पण हे पण सक्सेस मिळण्याच्या आधी अग्नीचं जे उडान होतं ते दोन वेळा कॅन्सल करावं लागलं होतं त्यांना. पण हार मानणाऱ्यांमधले कलाम सर कुठे होते? त्यांनी कधीच हार मानली नाही. उलट कलाम सर तर स्वतः म्हणतात आपल्याला की तुम्हाला खरं यश कळण्यासाठी, खऱ्या यशाची चव कळण्यासाठी तुम्हाला अपयश आलंच पाहिजे. In order to know what a success is, failures are a must, असं कलाम सर स्वतः म्हणतात. तर त्यामुळे तुम्हाला जे अपयश येतं ते कधी पण तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकवून जातं आणि फ्युचरमध्ये तुम्हाला प्रिपेअर करतं वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स येण्यासाठी सुद्धा, वेगवेगळ्या सक्सेसेससाठी सुद्धा ते तुम्हाला घडवतं. तर त्यामुळे कधी पण काही प्रॉब्लेम्स आला ना तर आपण घाबरायला नाही पाहिजे, त्यांचा ब्रेवली सामना केला पाहिजे. तर पुढे जेव्हा मी म्हणलं होतं की डी आर डी ओमध्ये कलाम सरांची निवड होते, तर त्यापूर्वी ना काय होतं की डी आर डी ओमध्ये एक डेव्हिल नावाचा प्रोजेक्ट सुरू असतो. तिथली टीम त्या प्रोजेक्टवर काम करत असते. पण शासन काय करतं की हा प्रोजेक्ट तिथल्या टीमला विश्वासात न घेता, तिथल्या संशोधकांना विश्वासात न घेताच कॅन्सल करून टाकतं स्वतःहून. आता आपल्या संशोधनाशी अशी तटकन नाळ तोडल्यावर एका हाडाच्या संशोधकाला काय वाटतं, त्याच्या मनाची कशी चलबिचल होते ते कलाम सरांना माहिती होतं. म्हणून डी आर डी ओमध्ये भरती झाल्याच्यानंतर कलाम सरांनी पहिलं काम केलं ते तिथल्या संशोधकांच्या मनावरून या डेव्हिलची सावली पूर्णपणे हटवण्याचं. आणि त्यांनी तिथल्या सं ते तिथल्या संशोधकांशी संवाद साधतात, त्यांच्याशी कम्युनिकेट केलं, त्यांना विश्वासात घेतलं आणि हे सगळं मरगळीचं वातावरण जे होतं डी आर डी ओमध्ये ते हटवून टाकलं आणि त्याच्या जागी डी आर डी ओमध्ये एक नवीन उत्साह त्यांनी पेरला. कलाम सरांचं हेच संवेदनशीलता त्यांना खूप फायदेशीर ठरते पुढेसुद्धा आणि त्यांच्या लाईफमध्ये सुद्धा, करिअर लाईफमध्ये सुद्धा आणि प्रायव्हेटमध्ये सुद्धा. तर मग कलाम सरांचं अजून एक इम्पॉर्टंट स्किल आहे, ते म्हणजे त्यांचं विजन, त्यांची दृष्टी. कलाम सरांना दृष्टी होती, अशी दृष्टी की त्यांच्या लाईफमध्ये जे काही मोठे मोठे प्रोजेक्ट्स ते करत होते तर त्या प्रोजेक्ट्समध्ये इन फ्युचर काय काय संभाव्य अडचणी येतील त्या इमॅजिन करायचे कलाम सर, आणि ते इमॅजिन करून त्या अडचणींनुसार स्वतःला आधीच प्रिपेअर करून ठेवायचे. म्हणजे ज्या अडचणी नेमक्या आल्या त्यावेळी त्यांना त्या सॉल्व करणं खूप इझी पडायचं. तर अशा प्रकारे कलाम सरांकडे खूप विजन होतं, इम्पॉर्टंट दृष्टी होती. या दृष्टीचं एक इम्पॉर्टंट एक्झाम्पल म्हणजे त्यांचं विजन ट्वेंटी ट्वेंटी पुस्तक. हे पुस्तक काय सांगतं तर दोन हजार वीसमध्ये भारताचं नेमकं दृश्य काय असेल याचं इमॅजिनेशन कलाम सरांनी नाईन्टीन एटी एटमध्ये केलं आहे, चक्क बावीस वर्ष आधी. तर यावरून त्यांचं विजन किती ग्रेट होतं याची आयडिया येते आपल्याला. मित्रांनो, एक उत्तम लीडर ना सिमेंटसारखा असतो. ज्याप्रमाणे तुम्ही एकावर एक जर विटा रचत गेलात आणि त्यामध्ये सिमेंट जर टाकलं नाही तर त्यापासून फक्त भिंत बनेल, इमारत कधीच बनत नाही. तर तुम्हाला इमारत बनवायची असेल तर त्यामध्ये सिमेंट लागतंच लागतं विटांच्यामध्ये. तर त्याचप्रमाणे एका सक्सेसफुल टीमच्या सक्सेससाठी त्याचा जो लीडर असतो ना तो स याच सिमेंटचं काम करतो. तो त्याच्या टीममधल्या प्रत्येक जणांच्या उणीवा, अडचणी, गरजा आणि त्यांच्या ज्या काही ताकदी आहेत त्या सगळ्या समजून घेतो आणि त्यांना एकत्र बांधून ठेवतो, त्यांना एकत्र पुढे नेतो. कलाम सर हे पण अशाच प्रकारचे लीडर होते. त्यांना त्यांच्या टीमला ओळखता यायचं, त्यांना त्यांच्या टीमला बांधून ठेवता यायचं.
कलाम सरांकडे मॅनेजमेंट स्किलसुद्धा खूप उत्तम होतं. तर कलाम सरांनी हा जो एवढा मोठा I G M D पीचा प्रोजेक्ट आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या मिसाईल्स डेव्हलप झालात, तर त्याचा प्रोजेक्टसुद्धा वेगवेगळ्या लेवल्सवर डिवाईड करून, वेगवेगळ्या मीटिंग्स कंडक्ट करून, त्या मीटिंग्समध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात त्या प्रॉब्लेम्सना सॉल्व करून, वेगवेगळ्या या सगळ्या मिसाईल्ससाठी छोट्या छोट्या त्यांनी टीम्स बनवल्या होत्या आणि त्या टीम्सचे पण इंडिव्हिज्युअल लीडर्स निवडून दिले होते. तर हे सगळं काम त्यांनी खूप उत्तम प्रकारे मॅनेजमेंट करून दिलं होतं आणि त्यामुळेच हा एवढा मोठ्या स्केलवरचा प्रोजेक्टसुद्धा एवढ्या कमी टाईममध्ये आपण करू शकलेलो. तर कलाम सरांचं मॅनेजमेंट स्किल या प्रोजेक्टमध्ये खूप कामी आलं होतं. एकूण अशा प्रकारे कलाम सरांनी I G M D I G M D पीचा प्रोजेक्ट त्यांच्या टीमबरोबर मिळून सक्सेस करून दाखवलेला. तर कलाम सरांचा जो अप्रोच होता कोणत्याही प्रॉब्लेमकडे बघण्याचा, तो एक मल्टी डायमेन्शनल अप्रोच होता. एखादं त्यांनी जेव्हा डी आर डी ओमध्ये काम केलं ना, तेव्हा एक सायन्स काउन्सिलसुद्धा उभारलेलं होतं. त्यांच्या जे काही संशोधक आहेत त्या संशोधकांना संशोधकांना संशोधन करताना ज्या काही प्रॉब्लेम्स यायच्या, स्ट्रेस यायचा, मानसिक तणाव यायचा, तो तणाव दूर करण्यासाठी तर अशा प्रकारे बारीक बारीक गोष्टींकडे सुद्धा त्यांचं लक्ष असायचं आणि एक मल्टी डायमेन्शनल अप्रोच असायचा त्यांचा कुठल्याही प्रॉब्लेमकडे बघण्यासाठीचा. तर कलाम सरांकडून असं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिकता येतात जर तुम्ही बारकाईने त्यांचं हे पुस्तक वाचलं तर. मित्रांनो, लीडर्स ना दोन टाईपचे असतात बरं. तर एक म्हणजे फक्त बोलबच्चन टाईपचे आणि दुसरे म्हणजे संत गाडगेबाबा टाईपचे. गाडगेबाबा टाईपचे म्हणजे कसे, तर बोले तैसा चाले किंवा आधी बोलले आधी चाले आणि नंतरच बोले. तर कलाम सर या टाईपमध्ये येतात. ते आपल्याला वेगवेगळे हे जे सल्ले देतात ना की तुम्ही असं करायला हवं, तुम्ही असं करायला हवं, तर यापूर्वी त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी हे स सगळं स्वतः एक एक्सपिरियन्स केलं आहे आणि त्यावरूनच ते पुढे आपल्याला तशा प्रकारची ॲडवाईस देतात. तर कलाम सर काय म्हणतात की ते जेव्हा कोणते असे मोठे प्रोजेक्ट्स हाती घ्यायचे तेव्हा त्याला चार गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, त्या त्यांनी स्वतः केल्या होत्या. त्या स्वानुभवातून आपल्याला कलाम सर सांगतात की कुठलाही मोठा प्रोजेक्ट हाती घेताना ते काय करायचे की पहिले त्या प्रोजेक्टचं एम डिसाईड करायचे, त्याचं ध्येय डिसाईड करायचे आणि नंतर त्याच ध्येयाला अनुसरून सेकंड म्हणजे एकदम मन लावून आणि एकदम पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने त्या ध्येयाच्या मागे झटून मेहनत करायचे. त्यांच्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे त्यांना फोकस करायलासुद्धा खूप मदत व्हायची. तिसरं म्हणजे विजन, इमॅजिनेशन. त्या प्रोजेक्टमध्ये संभाव्य मला काय काय अडचणी येतील याचं ते आधीच इमॅजिनेशन करायचे आणि त्यानुसार स्वतःची पण तयारी करून घ्यायचे, जेणेकरून त्यांना पुढे त्या अडचणी सोडवण्यामध्ये खूप सोपं व्हायचं आणि ते नेहमी इतरांच्यासुद्धा एक स्टेप पुढे असायचे. चौथं आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे I can and I विलवाला attitude. मी ते ध्येय कशाही प्रकारे मिळवीनचवाला ॲटिट्यूड तो कलाम सरांकडे होता. या चार स्टेप्स जर तुम्ही स्वतः पण अप्लाय केला तुमच्या लाईफमध्ये तर तुम्हालासुद्धा कितीही मोठी गोष्ट करायची असेल तर ती कधी अवघड वाटणार नाही आणि वाटली तरीही तुम्ही खचणार नाही कधीच. तर असा हा अत्यंत इम्पॉर्टंट आणि अत्यंत ग्रेट असा लीडर, ग्रेट अशी व्यक्ती मित्रांनो, तुम्हीसुद्धा ना अशाच खूप इतर व्यक्तींचंसुद्धा नाव ऐकलं असेल किंवा त्यांच्याबरोबर त्यांच्या काहीतरी असं व्हिडिओज पाहिलं असतील, त्यांच्याबद्दल पुस्तकं वाचली असतील. त्यातून तुम्हाला एक वाटलं असेल की हे जे ग्रेट लीडर्स होतं ना, तर त्यांचा जो काही कार्यकाळ असतो त्यामध्ये मात्र ते लीडर्स खूप महत्त्वाचे कार्य करतात, पण ते ज्यावेळी या जगाला निरोप देतात त्यावेळी मात्र त्यांचं जे काही असतं ते एखाद्या आजाराने जर्जर होऊन किंवा मग एक थो आपल्याला केविलवाणी वाटेल अशा प्रकारचा त्यांचा मृत्यू होतो. पण कलाम सरांबरोबर असं होत नाही. कलाम सरांबद्दल काय होतं की दोन हजार पंधरामध्ये ते मेघालय येथे I I एममध्ये I am इन्स्टिट्यूटमध्ये एक लेक्चर देत होते, स्टुडंट्सना भाषण देत होते आणि त्याचवेळी त्यांना एक तीव्र हृदयविकाराचा झटका येतो आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. ते या जगाला निरोप देतात. आणि कलाम सर अशा प्रकारे एकदम त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहतात, काम करत राहतात. त्यांना जे सर्वात जास्त आवडायचे असे विद्यार्थी त्यांच्या सानिध्यातच त्यांनी या जगाला निरोप दिला. त्यांनासुद्धा याचं थोडंफार चांगलंच वाटलं असेल. तर मित्रांनो, at the end Kalam sir आपल्याला काय सांगतात की मोठी स्वप्न बघा. रामेश्वरमसारख्या एका छोट्याशा गावातील लाकडी नाव बांधणाऱ्या माणसाचा मुलगा जर पुढे जाऊन एक उत्तम अभियंताच नाही तर चक्क भारताचा राष्ट्रपती होऊ शकतो, तर आपण का नाही बरं? याबद्दल विचार करायला हवा. You should think about it. तर मित्रांनो, कुठलीही गोष्ट अशक्य नसते आपल्यासाठी, आपण जर त्याबद्दल त्यासाठी मेहनत घेतली तर. कुठलंही स्वप्न जर तुम्हाला पूर्ण हवं असेल तर मग आधी तुम्हाला ते स्वप्न ॲटलिस्ट बघावं तरी लागेल. You need to dream it first in order to achieve it. त्यामुळे स्वप्न बघा आणि साधीसुधी नाही तर चांगली मोठी स्वप्न बघा. Thank you.